या जगाच्या संपूर्ण पाठीवर एकमेव असा राजा होता, एकमेव असा महापुरुष होऊन गेला की ज्यांनी त्या काळात संपूर्ण जे विचार दिले आणि त्याच्या त्या विचाराच्या आधारावर आज सुद्धा केवळ आपला देश नाही तर ते त्यांचा त्या विचारांचा आधार घेऊन अनेक देश चाललेत. सर्व धर्म समभावाची या भूमिकेतून जात प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना एकत्र ज्यांनी केलं, एकता हा त्यांच्या त्याच्या मागचा एक मूळ मंत्र होता. राज्यकारभारात लोकांचा सहभाग व्हावा म्हणून विचार त्यांनी मांडला. अर्थात लोकशाही जे आपण ज्या लोकशाहीत आपण वावरतो त्याचा जर पाया कोणी रचला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि असं असताना ज्या ज्यांनी कधी स्वतःचा स्वार्थ कधी पाहिला नाही, कुटुंब म्हणून स्वतःचं फक्त केवळ कुटुंब म्हणून त्यांनी बघितलं नाही, तर वेग ह्या देशातले सर्व लोक लोकांना वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांना त्यांनी आपलं कुटुंब म्हणून समजलं. एक प्रकारचं एक असा जो विचार आहे आणि तो त्या विचाराच्या आधारावरतीच आपल्याला आज आपण ज्या लोकशाहीत आपण वावरतोय, आपल्याला जी आझादी आपल्याला मिळाली, गुलामगिरीतनं आपली जी सुटका झाली, केवळ ह्याच विचारांमुळे झाली. आणि असं असताना तत्वाशी कधी तडजोड ज्यांनी केली नाही या व्यक्ती महापुरुषांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कधीच तडजोड केली नाही. असं असताना अनेकदा त्यांच्याबद्दल असे गलिच्छ विधानं केले जातात. एक दोन तीन दिवसापूर्वी आता मीडियामध्ये जे संपूर्ण टी व्हीवरती जे पाहत असताना केवळ मलाच नाही तर अनेक संपूर्ण सगळे शिवभक्तांना एवढं वेदना होतात की काय असं त्यांनी विधान केलं. हा राहुल सोलापूरकर म्हणजे कोण आहे?
आणि त्यांनी जे विचार, त्यांनी जे तो जो म्हणाला लाच, मला वाटतंय असे लोकांना ज्यांनी लाच घेतात त्यांना लाच पलीकडं काय समजत नाही. हे असं बोलताना म्हणजे जिभेला हाड नसतं मला माहीत होतं, माहीत आहे, पण लावली जीभ टाळाला आणि काय पण बोलायचं, अशा लोकांच्या जिभा हसड हसडल्याच गेल्या पाहिजे. नाही नाही बोलीन मी आता, म्हणजे केवळ तुम्ही म्हणजे आता प्रेस समोर आहे म्हणून नाही, नाहीतर मी बोल असं पण बोलू शकलो असतो, माझं बोलणं झालं.
पण राजे, तुम्ही भेटणार पण आहात का? कारण डिजिटल सेन्सॉरशिप हा खूपच गंभीर मुद्दा असणार आहे. भेटून तुम्ही विशेष करून महापुरुषांच्या बाबतीमध्ये तरी सांभाळा.
निश्चित आहे, हो भेटणार आहे. नाही झालंच पाहिजे, कोणी पण असू दे. हा त्यांच्या नखाची सर नाही आपल्याला, त्यांच्याबद्दल आपण विधान करणं म्हणजे आपली लायकी पण नाही.
छावा आता मूवीचा ट्रेलर वगैरे आला होता, तो पण अशाच प्रकारचा त्याच्यामध्ये सुद्धा करण्यात आला होता, त्याच्याबद्दल काय?
मी त्या ते उत्तेकर म्हणून जे आहेत त्यांना मी बोल त्यांच्याशी बोललो, ते आले होते.
हो. बरं.
मी त्यांना सांगितलं तुम्ही जे ते ह्याचं लेजिमचं जे हे दाखवलं, म्हणलं एक लक्षात घ्या, म्हणलं त्यांचं आयुष्य महाराज संभाजी महाराजांचं कसं गेलं, म्हणलं केवळ तुम्ही हे जे तुम्ही हे ते म्हणले आम्ही ते सगळं सिक्वेन्स आम्ही काढणार आहे त्यातनं, म्हणलं हे तुम्ही काढाल हे ठीक आहे, पण त्याच्यामुळं आज लोकांचे लोकांच्या एक मनावरला एक जे काय हे झालं, दुखा दुखा दुखापत झाली, तर त्याचं तुम्ही काय करणार? आणि ह्याच्या अगोदर हे आणि त्या अनुषंगाने ते तुम्ही ह्या काही करून ते काढा. आणि ते म्हणले आम्ही ते काढणार आहे. ते म्हणले आणि हे करत असताना थोडंसं लोकांच्या भावना तुम्ही समजून घ्या ना, कारण की लोकांच्या भावना एखादा कोणी कसं कोणाला थांबवू शकतं मला सांगा. आणि उद्या तुम्हाला जर कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण? तुम्ही, दुसरं कोण नाही. नाही नाही सरकार, हे बघा एक लक्षात घ्या, सरकार हे महाराजांच्या विचाराचंच आहे. भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत आपण जर पाहिलं, मी त्या पक्षाचा घटक म्हणून बोलत नाही एक, आणि किंवा ह्या घराण्याचा एक व्यक्ती म्हणून बोलत नाही, पण एक शिवप्रेम प्रेमी म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की ह्या अगोदर अनेक वर्ष त्यांचं सरकार होतं, काँग्रेस पार्टी असेल किंवा बाकी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पक्ष असतील, मला त्या पॉलिटिकल ह्याच्यात जायचं अँगलनी मी म्हणत नाही, पण ह्या सगळ्यांनी, शिवसेना असेल, हे असेल, ते असेल, ह्या सगळ्यांनी संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचं नावाचा उपयोग केला सत्तेत येण्याकरता, पण खऱ्या अर्थाने त्यांचे विचार जर कोणी आचरणात आणले असतील तर भारतीय जनता पक्षाने मोदीजींच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर आता जे त्यांचे संपूर्ण मित्रपक्ष आहेत या सगळ्यांनी त्यांचे विचार आता संपूर्ण म्हणजे महिलांच्या बाबतीतला जो हे असेल निर्णय असेल, तरुणांच्या बाबतीतले निर्णय असतील, वयोवृद्धांच्या बाबतीतले निर्णय असतील, या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या बाबतीतले असतील, या सगळ्यांचा जे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते आणि त्यांना जे अभिप्रेत होत आहे तेच त्यांनी संपूर्ण आचरणात आणलं.
नाही, पण एवढा असूनही गुन्हा दाखल झाला ना अजून.
नाही, गुन्हा दाखल झालाच पाहिजे ना.
आपण
ती खूप व्हायरल केली जाते,
अगदी तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. यासाठी आम्ही मागच आम्ही सगळं पत्र दिलंय की डिजिटल सेन्सरशिप पाहिजे. त्या अनेक जे इतिहास इतिहासकार आहेत, जेव्हा इतिहासावरती असे युगपुरुषांवरती जेव्हा आपण चित्रपट आपण हे म्हणजे बनवतो त्यावेळेस त्यांच्या लोकांकडनं फीडबॅक घेऊन त्यांच्याकडं असणारी जी माहिती आहे ते संपूर्ण आत्मसात करून त्यांना विचारात घेऊन म्हणजे जेणेकरून कुठेही कधी तेढ निर्माण होणार नाही, हे सगळे म्हणजे हे ह्याचं पालन झालंच पाहिजे.
सर, याला सोडून हा प्रश्न आहे. आता व्हिडिओज ऑलरेडी जे व्हायरल गेलेत, तर तुम्ही पत्र I N B ministry किंवा सेंट्रल किंवा स्टेटवर की हे व्हिडिओज पुल ऑफ करून घ्यावे, कारण की हे तर अजून पास ऑन होत राहणार, व्हायरल होत राहणार म्हणून.
जेनझीमध्ये खूप व्हायरल
आता मला सांगा एक मिनिट, आता सोशल मीडिया आता आपल्याला माहिती आहे म्हणजे किती हे तर ते हे कोण यूट्यूब असेल, इन्स्टा फिन्स्टा जे काय असतील, यात आता मला सांगा जरी थांबवायचं म्हणलं तर कसं थांबवणार, कोणाला, मग दुसऱ्या कोण वेगळ्या नावाने ते हे करतं हे करतं. पण त्यामुळं मूळ आपल्याला कसं आहे, जसं आयुर्वेदामध्ये हे अँटीबायोटिकवरती माझा विश्वास नाही, आयुर्वेदा कसं मुळावरती आपलं घाव घातला पाहिजे. आतापर्यंत आता हे जे करतात मुळं छाटलं की परत असा प्रश्न उद्भवणारच नाही ना. आणि एकदा त्याला तिथं त्याच्यावरती एकदा एक एक्झाम्पल होणं असणं गरजेचं आहे, म्हणजे परत कोणी ह्याच्या अशा बाबतीत कुठल्याही महापुरुषा बाबतीत विधान करणार नाही.
शिक्षा.
नाही,
पद्धतीने करायला पाहिजे.
कारवाई तर झालीच पाहिजे, त्यांना तुरुंगातच टाकलं पाहिजे, देशद्रोहाचा त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
त्यांनी आणि
सर, तुम्ही अमित शहांना कधी भेटणार आहे याला घेऊन काय?
त्याच्या अगोदर सुद्धा भेटलोय मॅडम, आणि आता सुद्धा या एक दोन दिवसात आम्ही त्यांना त्यांची भेट घेणार आहे, मी स्वतः घेणार.
गेल्या काही दिवसापासून बघितलं जात आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना वारंवार त्यांच्यावरती टीका करण्याचा प्रयत्न सुरू आहे. असे अनेक
खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील किंवा पत्रकार असतील किंवा कोण उद्योग उद्योजक असेल, कुठल्याही क्षेत्रात जरी काम करणारे असतील तर कोणालाही मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना ठेचून त्यांना गाडलं पाहिजे. ते म्हणतो ना आपण, ही चूक नाही तर घोड चूक आहे आणि त्याला माफी असूच शकत नाही. बरोबर आहे. म्हणजे औरंगजेबच्या भेटीला जाताना जर रावल्याचा जर विचार केला तर त्याचं म्हणणं असं असणार, त्यांनी महाराजांना लाच दिली म्हणून ते भेटीला गेले. ते तसं नसतं, त्यांच्या शौर्याचं ते प्रतीक होतं. लाच कोण लाच घेणाऱ्यापैकी महाराज कधीच नव्हते. नाही तर आज आपण त्यांना दैवत म्हणून किंवा आपण त्यांचा एवढ्या तीनशे वर्षाहून अधिक वर्ष गेल्यानंतर देखील आपण त्यांची आठवण, त्यांची प्रेरणा जे मिळ घेतो, त्याची लायकी काय राहुलाची किंवा अशा लोकांची. अरे तो लाचखोर होता का नाही होता, तो हरामखोर होता. ह्याच्या पलीकडे काय? तू कोणाची तुलना कोणाबरोबर करतोय? तर तो हरामखोर होता ना, तर राहुल काय कमी हरामखोर आहे का? राहुल तसं पाहायला गेलं, असं विधान केलं तर औरंगजेबची जे अवलादच म्हणायला पाहिजे त्याला. हे बघा, आता त्याच्यावरती किती चर्चा करायची, त्याला ठेचा ना, बस झालं. असे लोक वेचून ठेचले पाहिजे. किती वेळ लागतोय ते चर्चा करण्यापेक्षा त्या कृतीत आणलं पाहिजे, असं माझं सगळ्यांना वाटतं.
सिंधुदुर्ग पुतळ्या प्रकरणी आपटेवर अजूनही कारवाई झालेली नाही. सिंधुदुर्ग प्रकरणातला पुतळा पडण्या पुतळा जो पडला होता,
महाराजांचं ना
हो.
आता वास्तविकरित्या आता त्याच्यावरती चौकशी आता त्यांनी हे सगळी नेमली आहे. या लवकरात लवकर त्यांनी काय लोकांना आत पण टाकलं आणि जेव्हा देत असताना वास्तविक त्या लोकांची पात्रता आहे का नाही हे तपासून दिलं असेल नसेल त्याबद्दल ते चौकशी अहवालात सगळं निष्पन्न होईल आणि त्याच्यावरती कडक कारवाई झालीच पाहिजे.
राहुल राहुल सोलापूरकरच्या घराच्या बाहेर आता आंदोलन सुरू आहेत कालपासून. तुम्ही महाराष्ट्रात गेल्याच्या नंतर त्यांना जाब विचारायला जाणार आहात का किंवा तुमचा काही थेटपणे हे करणार?
पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे का सगळे? पोलीस बंदोबस्त वाढवला.
म्हणजे पुल माझं तर म्हणणं आहे की पोलीस बंदोबस्त त्यांनी काढून घ्यावा. पोलिसांना दुसरं काय उद्योग नाही का? इथं बलात्कार होतात, हे होतात, अनेक घटना घडतात, तिथं त्यांनी त्यांनी लक्ष द्यावं. या टुकारड्या भिकारड्या अशा हरामखोर त्या रावल्याच्या इथं कशाला पोलीस बंदोबस्त ठेवताय? जाऊ दे ना, जो तो आपल्या मरणाने मरतो. बोलताना त्यांनी विचार करायला हवा होता.
पोलीस बंदोबस्त काढण्याबाबत तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात का? गृहमंत्री आणि मुख्यमंत्री एकच आहेत.
त्या बघा, एक लक्षात घ्या, जनतेच्या रेट्यापुढे पोलीस काही करू शकत नाही. पोलीस म्हणजे कोण आहे? माणूसच आहेत ना.
उलट तसं पाहायला गेलं तर पोलिसांनीच त्यांना सगळ्यांना हे केलं पाहिजे. लोकांच्या रेटा किती, पोलीस किती आहे मला सांगा. कुठल्या जिल्ह्यात गेलं, आपण लोकशाहीत राहतो आणि महाराष्ट्रात राहतो, त्यामुळं आपण संपूर्ण याचं पालन करतो.
हॅलो. बोला की.
जर ठरवलंच तर पुण्यात पोलीस असे किती आहे आणि पुण्यातली लोकसंख्या किती आहे, म्हणजे एका पोलिसाला किती, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे माणसं.
अरे प्रेस चालू आहे. समजतं का जरा? कधी फोन करावा?
पोलीस काय ब्रुसली आहे का? ब्रुसली पण टिकणार नाही. मग जनतेच्या रेट्यासमोर कोणी टिका असे विधानं करतात, कोणी असू दे, त्या सगळ्यांना जनतेने ठेचून काढलं पाहिजे, दिसल तिथं ठेचलं पाहिजे, वेचून ठेचलं पाहिजे. कारण की ही जी विकृती, ह्या विकृतीत जर वाढ झाली तर तुम्हाला सांगतो या देशाच्या अखंडतेला धोका निर्माण होणार आहे. जा वेगवेगळ्या जाती धर्मात जे काय तेढ निर्माण केले जातात ते अशा विकृत लोकांमुळं. या अगोदर सुद्धा आम्ही राज्य शासनाच्या कडं आणि केंद्र शासनाकडं देवेंद्रजींना तर त्यांच्याशी मी बोलणारच आहे, भेटणार आहे, अमितजींशी पण भेट. ही जी विकृती, ह्या विकृतीत जर वाढ झाली तर तुम्हाला सांगतो या देशाच्या अखंडतेला धोका निर्माण होणार आहे. जा वेगवेगळ्या जाती धर्मात जे काय तेढ निर्माण केले जातात ते अशा विकृत लोकांमुळं. या अगोदर सुद्धा आम्ही राज्य शासनाच्या कडं आणि केंद्र शासनाकडं देवेंद्रजींना तर त्यांच्याशी मी बोलणारच आहे, भेटणार आहे, अमितजींशी पण भेटणार आहे की ज्या ज्या ह्या असे जे विधानं करतात यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी, देशद्रोहाचा त्यांच्यावरती संपूर्ण कायदा लागू त्यांना केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत हे जर आपले आपण जपलं नाही तर तुम्हाला सांगतोय देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागणार नाही. आणि ही असे जे विकृत विधानं जे करतात हे त्याला कारणीभूत आहे आणि त्यामुळे अशा लोकांना.